नमस्कार, आपण पाहत आहात सर्वात वेगवान आणि बेधडक Maharashtra Live News Channel.
राज्यातील देशभरातील महिला पर्यटकांच्यासाठी राजधानी साताऱ्यात महिलांसाठी खास वुमन स्पेशल या अभिनव संकल्पनेला सुरुवात झाली असून पश्चिम महाराष्ट्रातील एकमेव उपक्रमाला मोठा प्रतिसाद देखील मिळत आहे. जागतिक पुष्पपठार कास पठार पर्यटनासाठी व गडकोट किल्ले पाहण्यासाठी येणाऱ्या महिला पर्यटकांच्यासाठी राजधानी सातारा शहरात महिलांसाठी विशेषतः पर्यटनासाठी येणाऱ्या राज्यभरातील व देशभरातील महिलांना समर्पित असलेल्या वुमन स्पेशल या संकल्पनेची सुरुवात प्रगती साळुंखे यांनी केली आहे. ही संकल्पना महिला सक्षमीकरणास चालना देणारे ठरत असून फक्त महिलांसाठी सुरक्षित, खाजगी आणि आनंददायक वातावरण उपलब्ध करून देणारे हे हॉटेल पश्चिम महाराष्ट्रातील एकमेव उदाहरण ठरत आहे. सातारा शहराजवळ पुणे मँगलोर राष्ट्रीय महामार्गलगत शेंद्रे या गावातील निसर्गरम्य परिसरात हे हॉटेल महिलांनी एकत्र येऊन उभे केले असून या हॉटेलमध्ये फक्त महिलांनाच प्रवेश आहे, पुरुषांना येथे प्रवेश दिला जात नाही. ही बाब विशेषत्वाने उल्लेखनीय आहे. महिलांनी
नमस्कार, माझं नाव प्रगती साळुंखे. मी सातारमध्ये सर्वप्रथमच महिलांसाठी महिलांनी बनवलेलं आणि महिलांच्या महिला केंद्रित असं आपण या ठिकाणी हॉटेल चालू केलेलं आहे. या हॉटेलमध्ये सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ही फॅमिली रेस्टॉरंट आहे. यामध्ये आपण मॅनेजमेंटपासून ते सर्व्हिसपर्यंत आणि क्लिनिंगपासून ते किचनपर्यंत आणि मॅनेजमेंट जरी असेल तरी ती सगळी आपण महिलांमार्फतच करतो. महिलांच्या मार्फतच या ठिकाणी वेगवेगळे खेळ दिले जातात, फनी गेम असतील. कारण आज जर पाहिलं तर शहरामध्ये आणि ग्रामीण भागामध्ये ज्या काही महिला आहेत त्या आज कामासाठी तर बाहेर पडलेल्या आहेत, पण काय होतंय, त्यांना जो एन्जॉयमेंट आहे तो एन्जॉयमेंट करण्यासाठी गावामध्ये जर पाहिलं तर त्या पटीत त्यांना प्रायव्हसी मिळत नाही किंवा जर शहरामध्ये बघितलं तर जागा मिळत नाही. मग आपण या ठिकाणी दोन्ही सोयी उपलब्ध करून दिलेल्या आहेत, जिथं महिलांना इथं या ठिकाणी कुठल्याही पुरुष वर्गाला एंट्री नसल्यामुळं त्या खूप म्हणजे मोकळ्या मोकळ्यापणाने त्यांचं एन्जॉय करू शकतात. आज जर बघितलं तर या ठिकाणी आज नागपंचमीचा सण आहे, तर आपण महिलांना या ठिकाणी खूप मोठी अशी जागा उपलब्ध करून दिलेली आहे, ज्याच्या माध्यमातून महिला आज नटून थटून येऊन इथं नागपंचमीचा सण साजरा करतायत. हेच जर गावाकडे बघितलं आपण तर गावाकडं त्या पटीत त्यांना जागा मिळत नाही, कारण गावाकडं आता जिथे जिथं घरं झालेली आहेत.
मग ही स्पेस इथे मिळाल्यामुळं महिलांचा हा भरघोस प्रतिसा जो काय प्रतिसाद आहे तो आपल्याला मिळालेला आहे. आणि किचनमध्ये सुद्धा आपण महिला ठेवलेल्या आहेत, सर्व्हिसला पण महिला ठेवलेल्या आहेत. त्यामुळं अगदी लाजऱ्या बुजऱ्या असलेल्या महिलासुद्धा इथं मोकळ्या अंगानं एन्जॉय करू शकतात.
अ, या हॉटेलचं नावच आहे वुमन्स पॉईंट. तर तसं नावाप्रमाणेच इथं सर्व महिलांनी हे हॉटेल चालू केलेलं आहे आणि संपूर्ण स्टाफ ही इथला महिलांचाच आहे. आणि येत इथं येणाऱ्या महिला सुरक्षेच्या दृष्टीनं अतिशय सुरक्षित आहेत. एकतर सर्व महिला आहेत आणि अ, या ठिकाणी पारंपरिक खेळ घेतले जातात, पारंपरिक नृत्य असेल किंवा आपली संस्कृती जपण्याचा एक आगळा वेगळा इथं प्रयत्न केलेला आहे. अ, तर प्रगतीताईंना मी याबद्दल खूप खूप शुभेच्छा देते आणि अ, येत्या काळामध्येही हॉटेलचं अ, भविष्य उज्ज्वल हो या संदर्भात अ, मी त्यांना खूप शुभेच्छा देते. तसंच दुसरं एक वैशिष्ट्य या ठिकाणी अ, जे जेवण आहे ते पारंपरिक पद्धतीचं आहे, त्याचबरोबर फास्ट फूड अगदी सगळ्याच प्रकारचं जेवण या ठिकाणी उपलब्ध आहे आणि महिला अतिशय सुरक्षितपणे इथं एन्जॉय करतायत. धन्यवाद.
ताई, तुम्ही तुमचं नाव सांगा आणि काय सांगाल?
मी माझं नाव दीपाली शेलार आहे आणि मी कास फिरायला गेलेले. तिथं मला आम्हाला समजलं असं की इथे स्पेशली वुमन्ससाठी हॉटेल सुरू आहे, म्हणून साठी आम्ही इथं आलो आणि इथं आल्यानंतर मला खूप खूप छान वाटलं. इथं फक्त वुमन्ससाठीच आहे आणि इथं सर्व लेडीज खूप एन्जॉय करतात. हे बघून मला खूप छान वाटलं आणि सर्वांनी इथं नक्की या असं अवश्य सांगेन. आणि इथे जेवणाची क्वालिटी, जेवण ग्रामीण पद्धतीचं आणि शहरी पद्धतीचं कोण कोणतंही जेवण असेल तर तुम्हाला इथं छान पद्धतीनं जेवण भेटेल आणि टेस्टही खूप छान आहे. तुम्ही नक्की या.
माझं नाव शीतल जाधव. मी जस्ट असंच वुमन्स पॉईंटबद्दल ऐकलं होतं, पण पहिल्यांदा व्हिजिट दिली आहे, पण खूप छान वाटतं. इथं फक्त महिलांसाठी जो कार्यक्रम होतो त्याच्यासाठी हा हॉटेलची स्थापना झाल्यासारखं असं वाटतंय. महिलांना खूप आनंद व्यक्त करण्या येण्यासारखी ही जागा आहे. महिला कुठं असं फ्रँकली वावरू शकत नाहीत, पण ती ही जागा महिलांसाठी जी मिळवून दिली त्यासाठी या वुमन्स पॉईंटच्या सर्व महिलांचं खूप मनापासून अभिनंदन आणि thank you.
जय जीव जय जिजाऊ, जय शिवराय. आज आपण इथे वुमन्स पॉईंट हॉटेलला सर्वांनी व्हिजिट दिली, खूप छान वाटलं. एक नाविन्यपूर्ण हॉटेल आहे आणि त्यांचा म्हणजे महिलांवरचं प्रेम इथं दिसून येतंय. एक वेगळी कन्सेप्ट आहे. आज महिलांना घरातून बाहेर पडून काहीतरी एक वेगळं अनुभवायला भेटलं आणि आता लुप्त झालेल्या ज्या आपल्या पारंपरिक खेळ आहेत किंवा आपले पारंपरिक जेवणाच्या पद्धती आहेत त्या इथं ताईंनी मनापासून ठेवलेल्या आहे. आणि या श्रावणामध्ये, श्रावणाच्या सरीमध्ये हा वेगळाच आनंद आम्हाला आज इथे अनुभवायला मिळाला. आज स्वाभिमानी सखी मंचाच्या माध्यमातून तसेच मनोदादा युवा मंचाच्या माध्यमातून आम्ही बरेच वेळा अशा खेळ खेळतो किंवा वेगवेगळे आमच्यासाठी वेगवेगळे दादा नृत्य आविष्कार आणतात, पण हे काहीतरी आगळं वेगळं आहे. आणि कुठेतरी प्रगतीताईंनी महिलांचा विचार करून महिलांसाठी हे खूप छान उपक्रम आज इथे केलेला आहे आणि त्याचबरोबर भागातल्या महिलांनाही इथं काम मिळालं, रोजगार मिळाला आणि एक वेगळं काहीतरी महिलांना आज इथं अनुभवायला मिळालं. आणि असे वेगवेगळे प्रत्येक अ, सणांचे त्यांनी खेळ घ्यावेत आणि आम्हाला जर वेळेला एन्जॉयमेंट व्हावी एवढीच त्यांना आम्ही एक अ, विनंती करतो आणि त्यांच्या पुढील आयुष्यासाठी आमच्या खूप साऱ्या शुभेच्छा. Best of luck. माझं नाव स्वाती ढाणे. आधी सांगायचं होतं का?
सर्वसामान्य समाजातील महिलांचा विचार करून आम्ही या ठिकाणी एक छोटासा उपक्रम राबवण्याचा प्रयत्न केला आणि आज इथं जमलेल्या महिलांच्या चेहऱ्यावरील आनंद आणि उत्साह हीच आमच्या कामाची पावती आहे. यापुढे असंच सहकार्य लाभो हीच सदिच्छा.